मॅगी तर तुम्ही भरपूर वेळेस खाल्ली असेल, पण आतून मऊ आणि वरून अगदी खूप वेळ कुरकुरीत राहणारे हे मस्त टेस्टी मॅगीचे पकोडे खाल्लेत कधी? चला तर मग आज बनवूयात. त्यासाठी एक पॅकेट मॅगी पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. तर एकदम मऊ शिजवायचं त्याला, या पद्धतीने ती व्यवस्थित शिजली पाहिजे. त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. पाणी जास्त राहू द्यायचं नाही त्यामध्ये अजिबात. त्यामध्ये आता सिमला मिर्च आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही टाकू शकता. मी इथे एक कांदा, थोडेसे वाटाणे, स्वीटकॉर्न, चिली फ्लेक्स, थोडंसं चवीपुरतं मीठ, धनेपूड, मॅगीचा टेस्ट मेकर आणि कोथिंबीर आणि चीज क्यूब टाकलेला आहे. वाटाणे जर तुम्ही घात घालत असाल तर त्याला थोडंसं शिजवून घाला किंवा मग त्याला व्यवस्थित असं थोडंसं बारीक टाक करून टाका, म्हणजे ते तेलामध्ये फुटणार नाहीत, किंवा स्किप करा. तर या पद्धतीने आता तयार आहे आपल्या. आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अर्धी वाटी पाणी टाकून या पद्धतीने घोळ तयार करून घ्यायचा. आता आपल्या मिश्रणातला थोडासा भाग घ्यायचा लिंबा एवढा, त्याचा व्यवस्थित राऊंड शेप द्यायचा आणि त्याला त्या घोळामध्ये पूर्ण व्यवस्थित बुडवून घ्यायचं. इथे मी अर्धी पॅकेट मॅगी घेतलेली आहे बारीक चुरा करून, त्यामध्ये त्याला कोटिंग करून घ्यायची आणि त्याला कडक तेलामध्ये गॅस मीडियम करून व्यवस्थित कडक गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्या. तर गोल्डन कलर आल्यानंतर भरपूर वेळ हे पकोडे आपले मस्त कुरकुरीत राहतात आणि टेस्टही छान लागते. तर तुम्ही या पद्धतीचे पकोडे कधी खाल्ले आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आजची आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पाहत राहा. धन्यवाद.